छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होती. त्यांची मिरवणूक व सकाळी ठेवलेला कार्यक्रम होता. ते आम्ही निघालो होतो ते बघण्यासाठी. आवाज येत होता कार्यक्रमाचा. कीर्तनकाराचं नाव माहीत नाही, पण त्यांचा आवाज येत होता. कीर्तन चालू आहे. हे अण्णाभाऊ साठे लहुजीनगर. बघत बघत चाललो होतो. गावात कोणी दिसत नव्हतं, कारण सर्वजण कार्यक्रमात बसले होते. एकदम नंबर एक कार्यक्रम असा छान पहा, बघून घ्या.
समागच्छति चाली.
छान असा कीर्तनाचा कार्यक्रम चालू होता आणि
ऐसी आमचा संग देई नारायणा.
एकदम तेवढा दिसत नव्हता. मग आम्ही सायंकाळी मिरवणुकीच्या टायमाला पाण्याची व्यवस्था केली. सर्व मिरवणुकीत भावकांना पाणी पिण्यासाठी हे ठेवलं होतं. ही आमची सर्व मित्रमंडळ. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो ठेवून पाण्याचं नियोजन केलं. लहान लहान मुले येत होते पाणी प्यायला, बरं वाटलं. हे पाणी मागण्यासाठी आले होते. हे आम्ही मिरवणुकीची वाट बघितली. गाणे वाजलेले दिसले. भाऊक आले आणि फोटोपाशी फुला हार वाहिले आणि पाणीही पिले त्यांनी. हे बघा, मिरवणूक चालू. अशा प्रकारे आमच्या गावची मिरवणूक असते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची. खूप छान प्रकारे असे प्रदर्शन होतं. बँडमध्ये गायक गाणे म्हणत होता आणि बँडवाले बँड वाजवत होते. एक नंबर असं सादरीकरण वाटत होतं. हे बघा, गाडीच्या आतमध्ये वाजवतात वाद्य. असा आनंद साजरा करताना मस्त गावात आनंद वाटत होता. एकदम मन रमत होतं. सर्व गाव एकत्र आलं होतं शिवजयंतीच्या निमित्ताने. खूप आनंद होतो. एक नंबर असं वाटलं. पाण्याचा कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे. सर्वांनी पाणी पिलं, आम्हाला बरं वाटलं. हे बघा, छोट्याशा पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा छोटासा पुतळा पालखीच्या रूपात एक नंबर वाटतो. आणि फुलांनी त्यांना सजवलेलं आहे आणि छोटासा बाल शिवाजी सजवलेला, क्यूट असं छोट्या पोराला एकदम असं छान दिसत होता. बघा, हे किती क्यूट आहे. त्याचा मी मुद्दाम व्हिडिओ घेतला.
आणि आमच्या गल्लीत येऊन आमच्या गल्लीतल्या बाया माणसं हे सगळ्यांनी शिवछत्रपती यांचे दर्शन घेतले. आलो गावात. गावात पण थोडा वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम राबवला होता जयंतीनिमित्त. हे बघा, धन्यवाद. हे बघा, शिवशक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जसा रायगडावर आहे तसंच आमच्या गावात पण. हे बघा, वारकरी संप्रदाय कसं एन्जॉय करतात. ही गर्दी खेड्यापाड्यामध्ये खूप.